आतापर्यंत आपल्या दावणीला किती असे टॉपचे हत्यार लागलेले आहेत?
आतापर्यंत भरपूर काही झालेत, म्हणजे आता त्याची गिनती लावता नाही येणार, पण भरपूर काही झालेत.
हा, तरीही मला मोजके नाव सांगा की.
आता पहिले आपला एक विष्णू म्हणून बैल होता, तो पळाला आहे.
बरोबर.
एक बाजीराव म्हणून होता, त्याच्यानंतर पावर होता, भवानी होता, डाक्टर्या होता, म्हणजे असे भरपूर काही बैल होते.
हो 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 हो
प्रभू.
प्रभू होता, त्याच्यानंतर आता चिमणे आहे.
प्रभू होता, बरोबर. आता चिमण्या आहे, बरोबर.
हा हम्म आतापर्यंत भरपूर बैल ऐकलेत आपण.
पॉवर पण होता अजून. सगळे नंबरातले होते.
हा, सगळे फायनल सम्राट.
बरोबर. मित्रांनो सगळं
हा बैल म्हणजे आमचा मैत्रीत व्यवहार झालाय.
मैत्री
हा हा
माहिती व्यवहार, किंमत
किंमत भरपूर दिली,
किंमत भरपूर
भरपूर दिली.
भरपूर दिली,
किंमत अशी दिली की आतापर्यंत आमच्या भागात चाळीसगाव भागात दुसा कोंड हा दुसा खोंडच्या हिशोबाने आमच्यामध्ये वरचे लोक घेतात सांगली, मुंबई वगैरे सातारा घेतात, पण आपल्याच खानदेश भागातच सगळ्यात जास्त टॉपची खरेदी म्हटली तर आज हीच आहे.
हा हो हा
टॉपची गर्दी.
बर, आपल्या भागातच, बरोबर.
आपल्या भागातच घेणारा, आपल्याच भागात घेणारा, बस ही टॉपची खरेदी
म्हणजे हा हा आपल्या चाळीसगाव भागातून बाहेर आपण खूप किमतीने विकलेले आहेत, पण आपल्या आपल्या भागात तुम्ही जी खरेदी केलेली
विकतो.
हो हो,
ती
आतापर्यंत सगळ्यात
जे दुसरी किंमत देऊ शकत
आतापर्यंत छातीला हात लावून सांगते की टॉपची आहे.
टॉपची, बरोबर.
होते ती किंमत त्यांनी आपल्याला दिली.
हो, जे बाहेरचे देऊ शकत होते ती आपण आज त्याला पुरेपूर रक्कम दिली.
हा, आता तुम्ही नेहमीच भुराभाऊ सोबत असतात, त्यांच्या दावणीवरती आतापर्यंत जेवढी बैल झाले आहेत सगळं तुम्हाला माहिती आहे, बरोबर.
हो, कंटिन्यू. हा, हो हो हो.
मग तुम्ही चिमण्यामध्ये असं काय पाहिलं की तुम्ही हा चिमण्याला थोडा धाम लावलेला आहे? दादा नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. मी निकेतन पाटील सोनू म्हणून आपली ओळख आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, करमाडचा आहे मी.
हो.
आपला बैल दुसामध्ये आपण सगळे ओपनच्या मैदान केले मागच्या वर्षी. बैल आजारी होता थोडा, त्याच्यामुळे भरपूर लोकांच्या कमेंट बी होत्या बैल संपला वा असं.
हम्म हम्म. अच्छा, नाही नाही बैल काय संपत.
बैल कधी संपत नसतो. बैलाने काल करून दाखवलं
हो
प्रभू आणि मनाची पण गाडी पळाली.
आणि प्रभू आणि मण्याची चांगली गाडी पळाली होती.
हो हो
आणि सगळे आपले भाऊ भाऊ दादा भाऊ दिनेश पैलवान यांच्या नियोजनात शुभम भाऊ, नितीन भाऊ मोरे आपले सगळ्यांच्या नियोजनाशिवाय आपलं काहीच होत नाही.
हो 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 बरोबर बरोबर.
सगळ्यांची सपोर्ट असला तर आपला बैल कायमच गुलालात राहील, काही टेन्शन.
कायमच गुलामात राहील. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपण चाळीसगावमध्ये भुराभाऊ शिंदे व भावडूभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आहेत. मित्रांनो, चाळीसगावमधील प्रसिद्ध व्यापारी, त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा मालक, चालक व बैलगाडा प्रेमी, जेवढे शब्द असतील सगळे शब्द त्यांना लागू असणारे आपले भुराभाऊ शिंदे यांच्या दावणीवरती आपण आलेलो आहेत. तर मित्रांनो, त्यांची आज एक नवीन विक्री ही झालेली आहे. याचबरोबर त्यांच्या आयुष्यातील जेवढ्याही काही विक्री असतात आत्तापर्यंतच्या सगळ्या ह्या विक्री आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. त्यांच्या दावणीला जे काही हत्यार त्यांच्या दावणीला लागलेले आहेत सगळे तुम्हाला त्यांचे नाव वगैरे असतील, त्यांचे व्हिडिओ वगैरे असतील, सगळे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर भुराभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश.
सगळ्यात अगोदर तुमचा परिचय सांगा.
मा माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग शिंदे, पण मला असं बरोबरच म्हणतात जनरली.
हो, बरोबर.
विक्रमी झाली आपली आज.
आज ही विक्रमी विक्री मित्रांनो त्यांची झालेली आहे.
हां,
सगळ्यात अगोदर आपण याच्यापासूनच सुरुवात करू. याचं नाव काय आहे?
चिमण्या आहे नाव.
याचं नाव चिमण्या आहे. हा कधीपासून आपल्या दावणीवरती?
हा, याला आता झाला दीड एक महिना झाला त्याला खरेदी करून.
दीड एक महिना झालेला आहे.
हा,
तर मित्रांनो, भुराभाऊचं असं आहे, जर पूर्ण जेवढे मैदान असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी मैदानाला जात असतात त्या मैदानामध्ये त्यांना कुठलीही वस्तू जर आवडली असेल तर ती वस्तू ते खरेदी करायचं जर त्यांचं ठरलं तर ते खरेदी शंभर टक्के करत असतात. आणि जर समजा त्या वस्तू जर जर कोणी दुसरं घेणार असेल, ज्याला त्याची जाणीव असेल, त्या अशा माणसांना मित्रांनो ती वस्तू विकत देखील असतात. आतापर्यंत आपल्या दावणीला किती असे टॉपचे हत्यार लागलेले आहेत?
आतापर्यंत भरपूर काही झालेत, म्हणजे आता त्याची गिनती लावता नाही येणार, पण भरपूर काही झालेत.
हा, तरीही मला मोजके नाव सांगा की.
आता पहिले आपला एक विष्णू म्हणून बैल होता, तो पळाला आहे.
बरोबर.
एक बाजीराव म्हणून होता, त्याच्यानंतर पावर होता, भवानी होता, डाक्टर्या होता, म्हणजे असे भरपूर काही बैल होते.
हो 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 हो
प्रभू.
प्रभू.
प्रभू होता, त्याच्यानंतर आता चिमणे आहे.
प्रभू होता, बरोबर. आता चिमणे आहे, बरोबर.
हां, हम्म
पॉवर पण होता अजून.
हम्म.
आतापर्यंत भरपूर बैल ऐकलेत आपण.
सगळे नंबरातले होते, बरोबर.
हा, सगळे फायनल सम्राट.
मित्रांनो, जेवढाही आपला उत्तर महाराष्ट्र आहे, हा जळगाव जिल्हा स्पेशली, तर सगळ्यांना माहिती आहे भुराभाऊ सगळ्यांशी परिचित आहे आणि त्यांच्या दावणीला जे पण पहिले होते हे सगळ्यांना माहिती आहे. ही सगळी त्यांची म्हणजे टीम म्हणता येईल किंवा मग त्यांचे मित्रमंडळ जेवढे सगळं तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे.
मित्र प- परिवार.
ते सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे, त्यांचे जेही वासरं धावणी मैदानात असतात ते वासरांसोबत नेहमीच असणार आहे तिथं. तर हा जो सौदा झाला चिमण्याचा, हा कुठं दिलेला आहे?
हा आता चालू आपण आता शुभम बोला दिलेला आहे.
शुभम बोला दिलेला आहे,
याला आपण हौस आहे गुलालात राहायची.
बरोबर.
आपण त्याच्यावर केले दोन तीन गुलाल. आता तुम्हाला आता मला द्या तुम्ही, मी गुलाल करतो असं त्यांनी
हो हो बरोबर. तर मित्रांनो, शुभम भाऊ देखील आपल्यासोबत आहे. शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शुभम सर्जेराव पाटील.
हा, तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
मी इथेच चाळीसगावात प्रॉपर राहतो.
हो,
हो. हा बैल, हा
कितीला घेतला सगळ्यात?
हा बैल म्हणजे आमचा मैत्रीत व्यवहार झालाय.
मैत्री
हा हा
माहिती व्यवहार किंमत
किंमत भरपूर दिली,
किंमत भरपूर,
भरपूर दिली.
भरपूर दिली,
किंमत अशी दिली की आतापर्यंत आमच्या भागात, चाळीसगाव भागात दुसा कोंड हा दुसा खोंडच्या हिशोबाने आमच्यामध्ये वरचे लोक घेतात सांगली, मुंबई वगैरे, सातारा घेतात, पण आपल्याच खानदेश भागातच सगळ्यात स- जास्त टॉपची खरेदी म्हटली तर आज हीच आहे.
हां हां हां
टॉपची गर्दी.
बर, आपल्या भागातच, बरोबर.
आपल्या भागातच घेणारा, आपल्याच भागात घेणारा, बस ही टॉपची खरेदी
म्हणजे हां हां आपल्या चाळीसगाव भागातून बाहेर आपण खूप किमतीने विकलेले आहेत, पण आपल्या आपल्या भागात तुम्ही जी खरेदी केलेली
विकतो.
हो हो,
ती
आतापर्यंत सगळ्यात
जे दुसरी किंमत देऊ शकत
आतापर्यंत छातीला हात लावून सांगते की टॉपची आहे.
टॉपची, बरोबर.
होते ती किंमत त्यांनी आपल्याला दिली.
हो, जे बाहेरचे देऊ शकत होते ते आपण आज त्याला पुरेपूर रक्कम दिली.
हां, आता तुम्ही नेहमीच भुराभाऊ सोबत असतात, त्यांच्या दावणीवरती आतापर्यंत जेवढी बैल झाले आहेत सगळं तुम्हाला माहिती आहे, बरोबर.
हो, कंटिन्यू. हा, हो हो हो.
मग तुम्ही चिमण्यामध्ये असं काय पाहिलं की तुम्ही हा चिमण्याला थोडा धाम लावलेला आहे?
अं, विषय असा होता की हा वासरू घेताना पण आम्हीच होतो सोबत.
बरं,
हा हा आम्ही आता प्रत्येक वासरू घ्यायचं राहिलं, द्यायचं राहिलं, आम्ही दोघं तिघं, भुरा भाऊ, आपलं ब- दादा भाऊ आहे, आम्ही आहेत, ब- भावडू भाऊ आहेत, आम्ही एक डिसिजन करतो तेव्हा जातो.
हो, बरोबर,
आता तेव्हाही जे जाताना आम्ही सोबत गेले, सगळे गेले, परिचय एक वासरू शांत होतं, दोघे खांदी होतं आणि वासरू कमी दिवसात कमी दिवसात चांगला परिचय म्हणजे चांगलं नाव केलं त्याने.
हो. हो. हो.
गुलालातच घेतलं होतं, गुलालातच होतं ते.
गुलाला घेतला, फक्त एक फेरा मारला आणि त्याच्यानंतर आता हा आलेला त्याचे तीन गुलाल झाले लागोपाठ, म्हणजे कमी जास्त वीस दिवस झाले, वीस दिवसात तीन गुलाल त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे आपल्याकडे.
हो, बरं, बरोबर बरोबर.
हो,
तर मित्र हो
तर त्याच्यामुळे त्याला मागणी भरपूर होती, पण मग शुभम बोलला इकडं तिकडे यापेक्षा बैल मलाच ठेवायचा,
बरोबर, घरातच राहील, म्हणजे सांगायचा अर्थ
फक्त मलाच ठेवायचं. हो, घरातच राहील.
घरातच राहील बुवा.
घरातच राहील.
हा हा
अं, तर मित्रांनो, ही होती चिमणाचा परिचय होता. हा चिमण्याची ओळख ही थोडक्यात अं, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दीड महिन्यापासून हा यांच्यापाशी होता. याच्या अगोदर हा तुम्ही कुठून घेतला होता?
करगाव.
करगावून घेतला होता. हो,
करगावचा, मला आपलं जवळचाच आहे.
हा
जवळचाच होता.
बरोबर. तर मित्रांनो, म्हणजे हा ही जी खरेदी चालू आहे करगाव चाळीसगाव, चाळीसगाव परत चाळीसगावमध्येच आलेली आहे.
हो.
आता मगाशी जो तुम्ही एकदम अजून टॉपचा बैल तुम्ही विकला तो म्हणजे प्रभू.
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 बरोबर. तर प्रभूविषयी मला सांगा, प्रभू काय आपलं बस बाहेर पण गेला होता प्रभू बाहेरच्या मैदानात?
हो हो, लांब लांब पण गेला, तिथं पण गुलाल गेला त्यांनी.
हा बरोबर.
बिंजोडला तर विषय नव्हता.
बिंदूला आपल्या इथं विषय नव्हता.
बिंजोडला हा बिंजोड एकही हारला नाही तो,
हम्म.
बरोबर.
आणि एखादी हारला असेल पण मग बिंजोडला एक नंबर पळत होता.
हो हो. बिंदूला
हम्म.
म्हणजे बैलाने आतापर्यंत मोठे मैदानच मारलेत.
हो
बीडचं झालं, पाटणे केसरी झालं,
मोठे मैदानात
हो हां हां
आपला बघा चाळीसगाव केसरी, हे असे सगळे चांगले चांगले मोठे मोठे मैदान त्यांनी केलेले.
बिनजोडला फक्त तोंडावर हार झालेली बैलाची,
हो
बरं बरं.
जास्त लांब नाही झालेली.
जास्त लांब नाही झालेले.
हो, बस.
हां, आता हा दाताला किती होता?
हा दुसरा आहे आता.
हा दुसरा आहे, आत्ताच दुसरा होतोच आहे असं.
दुसरा आहे.
हो
हम्म.
होतोच आहे दुसरा. बरोबर. हा दोघी खांदे चालतो,
दोन्ही गाणे
हो, उजवी जास्त आहे.
उजवी जास्त आहे.
हो,
बरोबर. पब्लिकने आतून
पब्लिक पब्लिक ठाम
पब्लिकने ठाम,
पब्लिक
पब्लिक आहे.
पब्लिक ठाम. हो हो.
पब्लिक ठाम आहे. बरोबर. तर हां, तर मित्रांनो, आपण जसे तुम्हाला सांगतोय की भुराभाऊ शिंदे हे जे खरेदी विक्री यांचं हे चालू असतं, शेतीच्या बैल देखील असतील किंवा मग जे व्या- बैलगाडा क्षेत्राचे जे बी खोंड असतील प्रसिद्ध, घेणं देणं ह्या गोष्टी चालू असतात. तर आता नवीन त्यांनी एक खरेदी केलेली आहे. अं, ती खरेदी कुठून केली तुम्ही?
ती खरेदी काल आपण मैदानात केली इथं. काल देवळीला मैदान होतं, वासरू होतं ते वाकोतवाल्यांचं, पोर वाकोत आहे का
मैदानात? हो. वाकोदल्याचं.
शेंदूर
त्यांचं होतं.
हो हो.
ते आपल्याला तिथं पटलं, त्यांनी किंमत सांगितली, आपण व्यवहार करून टाकला लगेच.
बरोबर. जी किंमत आदत वासरे.
आता ते वासरू पण चांग चांगलं पळतं, आपण त्याला बघितलं होतं पळताना.
बरोबर. तर मित्रांनो, जे एक वासरू ते पण तुम्हाला दा- दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. ते वासरू देखील यांनी मैदानात पाहिलं. मैदानात पाहताना त्यांना समजलं की ते वासरं चांगलं आहे, तर त्यांनी लगेच ती खरेदी केलेली आहे.
हा, मग आता चिमण्याचा व्यवहार झाला होता, मग कुठा खाली ना त्यापेक्षा पाहिजे आपल्याला ते एक
बरोबर. तुम्हाला पाहिजे काही ना काही. बरोबर. एक
एक जायच्या पहिले एक दुसरं नवीन तयार करून.
गेला म्हणजे एक
तयार करून.
हा,
हां, तर मित्रांनो, सगळं मित्र परिवार आहे, दादा भाऊ देखील आहेत. दादा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हां, तर तुम्ही देखील इथं असतात नेहमीच, तर स- सोबतच असतात भाऊ भाऊ सोबतच असतात, खंबीर साथ ज्याला म्हटलं ते मित्र.
संघात असतो आम्ही, भाऊ भाऊच आहे आम्ही.
खंबीर साथ, गंभीर साथ, दादा म्हणजे खंबीर साथ आहे, कायम पाठीशी उभे राहणार आमच्या.
हो, हा खंबीर साथ आहे, अ, काय पाठीशी उभे असतात. बरोबर. तर अ, दोन शब्द तुम्ही आता त्यांच्या दावणीला बैल लागत असतात, अ, त्यांच्याबद्दल देखील तुम्ही दोन शब्द.
आता जो बी बैल आम्ही घेतला तो सगळ्यांनी विचारानेच घेतो.
हम्म. बरोबर.
जो मला नाही आवडला बुरा भाऊ सांगतो तो काही घ्यायचा नाही. जो आवडला तो आपण सगळेजण जाऊन घेतो, पण वस्तू चांगलीच घेतो आपण.
बरोबर. हो. बरोबर.
सगळेजण एक विचार करून सनच तेव्हा निर्णय घेतो आम्ही पुढचा.
सगळ्यांचा विचार करून एखाद्याला नाही पटला तर मग तो व्यवहार आम्ही
कॅन्सल होतो.
कॅन्सल करतो.
करत नाही.
बरोबर बरोबर.
सगळ्यांना जर पटला
कारण शुभम पण इथून पुढे भरपूर खरेद्या मारल्या किंवा त्यांनी इथून मागे घेतल्या.
त्याच्यानंतर आमचा भाऊ आहे
हां
हा,
दिनेश पैलवान आहे, सगळ्यांच्या सल्ल्यानंच होतं ते काम.
हो हो. बरोबर. तुम्ही मित्रांनो, तुम्ही जर हा पूर्ण मित्र परिवार त्यांचा पाहत आहे, सगळ्यांच्या सल्ल्याने अं, हे म्हणजे जर एखादी वस्तू आवडली ती घ्यायची किंवा नाही, थोडी जरी
आणि आपल्याला आतापर्यंत एकही वस्तू अजून फेल लागलेली नाही.
फेल लागलं नाही, हे मला देखील माहिती. मित्रांनो, आता जवळपास तीन वर्षापासून मी देखील चाळीसगावमध्ये, तर त्यांच्या दावणीवरती जे जे वस्तू लागले सगळं मला माहिती आहे. जसं विष्णू होता, त्याच्यानंतर पावर होता, त्याच्यानंतर आता मागे प्रभू दिला, आणि आता हा चिमण्या आहे. तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी देखील समोर डोळ्याने पाहत असतो.
पाहिलं नाही, त्यांची पण इच्छा आहे की एक वासरू घ्यावा असं, त्यांना पण एक चांगलं वासरू घेऊन द्यायचं आहे.
हा
आता पण ते ज्या बी खरेद्या मारल्या
हा बर हा
हा, त्याला म्हणा नंतर फोन करा.
तर त्यांना विचारल्याशिवाय मारल्या नाही आणि त्यांनीच भरपूर आम्हाला काही गोष्टी साथ.
चालू.
ते आमचे आजूभाऊ मित्र रोहिणीकर
हा या जवळ
हे घ्या. हो, लावा.
सरकार बैल आले ते
लागलं तर.
सरकार गब्बर बैलाचे मालक आहे, त्यांचा बी विचारून घ्या बोला का.
हा बरोबर. मित्रांनो इथं जेवढीही आहेत सगळ्यांपाशी काही ना काही त्यांच्या दावणीवरती
काही ना काही नाही, चांगले टॉपचे जात रे
सगळे जीवा भावाचे मित्र आहे.
टॉपचे
सगळे.
सगळे.
हा सगळ्यांपाशी टॉपचेच हत्यार आहेत.
फायनल
हा, त्याचे पण घेतो ना
दादा तुमचं नाव कुठलं? नाव सांगा.
माझं नाव अजय सगळे, मी रोहिणीच आहे.
हा रोहिणीचे. तुमच्यापाशी कुठला बैल आहे? नाव सांगा बैलाचं.
आमच्या बाई बिनजोडचा बादशाह सरकार आहे.
अच्छा.
हा, दाताला चौसा आहे.
हा दाताला कसं काय किती? बरोबर. तर तुम्ही तो जो बैल घरचा बनवला आहे का तो पण बाहेरून घेतलाय?
बाहेर.
नाही, विकत घेतलाय बाहेर.
विकत घेतलाय.
आता नवीन एक खरेदी केली त्यांनी गब्बर म्हणून,
आज अजून एक.
आता गब्बर म्हणून.
बरोबर.
चांगला बैल आहे तो पण.
मग तुम्ही सगळ्यांच्या सल्ल्यानेच तो.
त्यांनी बैल घेतला, बैल घेतल्यानंतर आपल्याला विचारलं बैल चांगला राहील का, त्यांना म्हटलं प्रभू टाकलून घ्या, प्रभू पळाल्यावर बैल एकच नंबर राहील.
हो चालेल.
पण बैलाने बिनजोड एक नंबरचे मारले त्या दिवशी, तर बैल ठेवला त्यांनी, चांगली रक्कम दिली समोरच्या माणसाला.
बरोबर बरोबर. हो बरोबर. आता तुम्ही सगळेच एक अनुभवीला इथं लागलेले आहेत.
हो,
जर जो कोणी नवीन खरेदी करत असतो तर तुम्ही नेमकं बैलामध्ये पाहताना काय पाहता की जेणेकरून म्हणजे समोरच्यालाही समजेल की काय पाहता तुम्ही बैल? आता तुम्ही अड्ड्यातच पाहता का?
अड्ड्यातच बघतो आपण पळताना,
आता आपण कंटिन्यू सगळ्या अड्ड्यांना आहेच प्रत्येक ठिकाणी आपल्याला पळताना दिसतोच कोणती वस्तू कशी पळती, काय पळती,
हा हो हा हा
त्याच्यानंतर आधार दोन दात पाहून घ्यायचा.
खालून कशी पळती, शेंड्याला कशी पळती, अशा सगळ्या काही गोष्टी पाहून
हो हो
आमच्याकडे जास्त तर आम्ही आता म्हणजे आतापर्यंत बैलांची खरेदी केली. आता सगळ्या भागाला माहिती आहे की आता सध्या आदत दुसाची जास्त क्रेज आहे, त्याच्यामुळे आम्ही आदत दुसा म्हणजे जे बघाय बघायचं राहिलं, आमची पुरी टीम आहे, सगळी टीम आम्ही आम्ही एका वासरू जर आम्हाला मैदानात पळताना आवडलं किंवा आम्ही बघितलं, कोणाचे व्हिडिओ फोटो बघितले, तर ते घेताना आम्ही तीन स्टेपला सगळेजण थांबतो.
हो हो अच्छा
कोणी खाली थांबतं, कोणी वरती थांबतं,
कोणी खाली थांबेल, मध्ये थांबेल.
बरोबर. चेंडीला एक जण थांबत असेल,
हो
हा
सुट्टीला एक जण थांबत असेल, मध्ये एक जण.
बस बस बस. आम्ही सात आठ जणांची चर्चा झाली, संध्याकाळी बसले, आवडलं, मग ती खरेदी आपण ते पण सामानाला पुरेपूर त्याची मनासारखी रक्कम देऊनच आम्ही खरेदी करतो.
हा बरोबर.
असं आता हे आमचे मावस भाऊ आहेत,
समोरच्याच जे त्याच्या.
रक्कम बी कमी देत नाही आपण कोणाला.
हा
हे काल फायनलचे मानकरी झाले.
ये
हा
हा निकेतन दादा करमाड मन्या बैलाचे मालक.
नंतर त्यांना
एका वर्षापासून बोलायला नव्हते ते,
मन्या बहिणी. हा
संघर्ष होता.
काल त्यांच्या बैलांना त्यांना यश दिला आणि बोलायला राहिला.
बरं बरं. दादा नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. मी निकेतन पाटील सोनू म्हणून आपली ओळख आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, करमाडचा आहे मी.
हो.
आपला बैल दुसामध्ये आपण सगळे ओपनच्या मैदान केले मागच्या वर्षी. बैल आजारी होता थोडा, त्याच्यामुळे भरपूर लोकांच्या कमेंट बी होत्या बैल संपला वा असं.
हम्म हम्म. अच्छा.
बैल कधी संपत नसतो.
नाही नाही बैल काही संपत.
बैलाने काल करून दाखवलं
हो
प्रभू आणि मनाची पण गाडी पळाली.
आणि प्रभू आणि मण्याची चांगली गाडी पळाली होती.
हो हो
आणि सगळे आपले भाऊ भाऊ दादा भाऊ दिनेश पैलवान यांच्या नियोजनात, शुभम भाऊ, नितीन भाऊ मोरे आपले सगळ्यांच्या नियोजनाशिवाय आपलं काहीच होत नाही.
हो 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 बरोबर बरोबर.
सगळ्यांची सपोर्ट असला तर आपला बैल कायमच गुलालात राहील, काही टेन्शन नाही.
कायमच गुलामात राहील. बर.
आमचे बसवा बैलाचे मालक दोन शब्द बोलतील.
हो भस्मा बैल सध्या भस्मा बैल पण लय. हो या. <laughs> दादा नमस्कार.
नमस्कार.
हा तुमचा पूर्ण परिचय सांगा.
माझं नाव नितीन संजय मोरे, गाव गणेशपूर.
गाव गणेशपूर. तुमच्यापाशी बैल भस्मा म्हणून गावरान बैल आहे, घरचा जे
हो, बसमा. हो, गावरान. हो, नाही, आम्ही गावातूनच घेतला होता.
गावातून घेतला.
आकाश
हो.
हम्म, अच्छा.
एक
तर मित्रांनो यांच्यापाशी जो बैल आहे भस्मा तो खूप म्हणजे तो पण खूप नावाजलेला बैल आहे, प्रत्येक ठिकाणी गुलालात नेहमी राहत असतो. सोबत माऊली शेठ पण आलेले आहेत. शेठ नमस्कार.
हा,
हो, तर मित्रांनो इथं सगळे जे आहेत सगळे बैलगाडा शौकीन, गाडा मालक, चालक सगळे इथं आहेत. तर दोन शब्द तुम्ही बोला.
काय आता
तुम्ही आता नेहमी भुरा शिंदे सोबत राहतात, शा बरोबर, शेठचा स्वभाव वगैरे किंवा असेल तुमचा जो
हो नाही नाही आमचे जे मित्रपरिवार आहे सर्व एकदम अं, सर्वांचा सल्ला घेऊनच सर्व काम करतो आम्ही.
हा बरोबर
आणि सर्वांचा स्वभाव एकदम मनमोकळा आहे, विचारल्याशिवाय कोणी काही काम करत नाही.
बरोबर बरोबर.
मनमोकळा स्वभाव म्हणून एवढे सगळे जण जमताय.
एवढे सगळे एवढे जे जमलेले मित्रांनो सगळं दाखवतं जो त्यांचा स्वभाव, जो त्यांचा प्रेम
हा
हा,
एकमेकांचा सगळ्यांवरती, त्याच्यामुळे ही तुम्ही
आणि थोडा कोणाचा राग असेल काय असेल बसून मिटून घेतो आम्ही,
मिटून घेतो.
बसून मिटून घेतो. बरोबर.
माणसं तुटू देत नाही आम्ही.
हा हा. तर मित्रांनो हा
आणि थोडा या शुभम भाऊ चुकला तर माऊली दोन दणकी देतात त्यांना, आणखीन लागून जातात
<laughs> हा, हे आमचे मामा, मामा इकडे या तुम्ही, इथं उभे राहा आमच्याजवळ.
हो हो
हे आमच्या नियोजनाच्या भाषे
हा, नियो नियोजनाचे बादशाह आमचे.
ब-
सगळ्या गोष्टीमध्ये.
हा
सगळ्या गोष्टीमध्ये
सगळ्या गोष्टी.
हा
ते आमचे माऊली मामा आहे, ते काही दोन शब्द सांगते ते ऐका व्यवस्थित.
तर हो
हे आमचे दादा भाऊ, मोठे बंधू दादा बोराडे, बोरा शेटला फार लहानपणापासून ओळखतो मी, शाळेत असताना. आणि आमचे फायनल गाडा गाडा मालक, प्रसिद्ध ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर म्हणून शुभम पाटील, त्यांचं नियोजन आणि कार्यक्रम पूर्ण परफेक्ट असतो.
शुभम दादा
आझाद वासरू घ्यापासून आणि विकण्यापर्यंत त्यांची ओळख म्हणजे मुंबईपासून तर फार आपल्या अमरावतीपर्यंत सगळ्या ठिकाणी ओळख आहे.
सातारा, पुणे.
हा,
आणि आता दोन दात मध्ये टॉपची करते मारणारे फक्त शुभम पाटील आता सध्या
टॉपची खरेदी मारणार शुभम पाटील आहे. आणि चिमण्या बैल बुरा शेटकडं विष्णू बैलापासून जी गाडी पळतीये नंबरामध्ये, हो एवढे एवढून घेतला विष्णू बैल, तिथून गाडी नंबरामध्येच आहे.
हम्म बरं. हो.
विष्णू पळाला, त्यानंतर पावर पळाला दोन गाडीच्या खेळापासून, हा नंतर प्रभू पळाला, प्रभूने सातारा बी गाजवला.
हो बरोबर.
हा फक्त आमची एक ख्वाहिश कमी राहिली, जो पावर आम्हाला सेकंदाला न्यायचा होता तो न्याय राहून गेला.
हां बरोबर.
हा न्यायचा होता, पण हा न्यायच्या पहिलेच भुरा न्यायचा व्यवहार करून टाकला.
करून टाक.
जी मावळा एक गाडी पळते आपली दोघी पब्लिकच्या आतमध्ये सेकंदाला, तिथं एक इच्छा होती ती पण आपण राहिली.
हो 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 बरं
पण आता तो नवीन खरेदी मारलेली आहे, त्याच्यावर बघू
आता जाईल ना,
बरोबर बरोबर.
आता जाणार नाही.
होता होता नाही जाईल ना, का बरं जाणार नाही तो
<laughs>
ए बुरे
या हिशोबाने.
नाही आता पण बैल आपला घरातच आहे, बैल काही बाहेर नाही आहे, बैल
हा
नाही नाही
घरातच आहे. तर मित्रांनो हे बघा, प्रत्येकाला म्हणजे जो दावणीला बैल येत असतो त्याच्याकडनं काही ना काही अपेक्षा असते की हा बैल कुठंतरी कुठल्या तरी नंबरात गेला पाहिजे किंवा सेकंदात कुठेतरी गेला पाहिजे.
प्रत्येक गाडा मालकाची इच्छा राहते.
हा, प्रत्येक गाडा मा- मालकाची इच्छा असते.
आणि शुभमचा विषय असा होता, आता नवीन वर्ष त्याला मागच्या वर्षी गुलाल लागला होता नवीन सुरुवातीलाच,
हा हा
पहिलंच वर्ष होतं पाटण त्याचं,
तर त्याचं पहिलंच वर्ष, त्याचं म्हणणं
हा
पहिलाच दिवस आणि पहिलाच नंबर ठेवला.
आहे आता परत नवीन वर्षाला मला गुलालाचाच बैल पाहिजे.
हो
तो म्हणे हा बैल मलाच ठेवायचा आहे, दुसऱ्याला द्यायचा नाही.
हो बरोबर.
त्यांनी ठेवून घेतला,
हो
घेताना शुभमच्या नियोजनात घेतला होतो
रक्कम आपल्याला त्यांनी मनासारखी दिली.
हा हो
बुरान त्यांनी बावडून त्यांनी, आणि शुभमने घेऊन परत शुभमनेच घेतला तो बरा वापस असा.
अच्छा.
हा मनासारखी दिली.
आता पण रक्कम त्यांनी आपल्याला मनासारखी दिली, भरपूर रक्कम दिली.
हो,
पण जेवढे दर्शक ऐकतात सगळ्यांना रम- रक्कम ऐकायचं मला सगळ्या कमेंट येतील की आकाश रक्कम नेमकी काय होती.
ते आपसात आहे, त्याच्यामुळे आपण रक्कम सांगितलेली नाहीये,
ती दाखलेली मूर्ती असते ना,
हा
कारण की
सव्वा लाखाची तीन राहील
कसं असतं,
तो पण खरेदी विक्री करणार आहे.
ती. हा
रक्कम आम्ही सांगू पण शकतो.
हा
विषय काय आहे, आता भाऊ झाला, मी झाला, माऊली झालं, आता माझा जो आहे,
लोकांना तर काही खरं पडत नाही.
हां.
मी माझ्या छंदाला माझा बिझनेस बनवलेला आहे. हो, मी आदत दुसरा कोण घेतो ते विकतो.
अच्छा, बर. हां.
आज मी रक्कम ह्या कारणाने सांगू शकत नाही की मी रक्कम जर सांगितली हा पुढे
पुन्हा सेल, रिसेल.
हा,
पुढे हा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी
हो हो.
रिसेलला प्रॉब्लेम येईल.
हां.
सेल सांगत नाही.
तर मित्रांनो, जसं शुभम भाऊ बोलले, जे छंदाला त्यांनी बिझनेस बनवला, अं, अगदी मन बेस्ट आवडला मला तुमचा तो शब्द.
हो हो
तर हा जो त्यांनी घेतला आहे, तो घेऊन जर कोणाला परत मैदानात आवडला तर असं नको व्हायला पाहिजे की तुम्ही तर एवढ्याला घेतला होता, परत
हा.
हा हा त्याच्यामुळे मग किंमत आम्ही सांगितली.
तुम्ही आम्हाला एवढा. आता त्याच्या मागची जी मेहनत असेल, त्यांना बैला मागची जी मेहनत असणार आहे ती त्यांनाच माहिती असेल, ती मेहनत दुसऱ्याला माहित नसणार आहे की त्याच्या मागे त्यांना अं, किती त्यांना मेहनत करावं लागणार असणार आहे.
मेहनत भरपूर आहे. ते लोकांना दिसतं फक्त हे आणता लगेच विकता, आणता
हा हा
आता काय आहे, उदाहरण उदाहरण मागच्या बैलांचं देत नाही आम्ही, ह्याच बैलाचं देतो.
लगेच विकता, पण त्याच्या मागे काहीतरी आहे.
हा बैल करगावला होता आदत असताना, बैल पळायचं, वासरू पळायचं, आजपर्यंत ते कुठे गुलालात बसले, म्हणजे त्यांचं ज्याच्या नियोजन राहतं.
हो हो. बरोबर बरोबर.
आज आम्ही बैल आणून फक्त दीड महिना झाला, दीड महिन्यापासून फक्त आम्ही पंधरा बैलाकडे चांगलं लक्ष दिलं बारकीने बघ हा, आणि त्याच्यानंतर फक्त वीस दिवसात आम्ही तीन फायनल करून दाखवला.
बघितलं. हो.
हा,
हा, क्या बात.
लगेच ते गोल
पहिले टॉपचे केले बा आपण.
असा विषय.
हा हा.
आता एखाद्याच वासरू पळत राहिलं त्याला बैल भेटत नाही.
नुसता बैल जमान्यात मजा नाही, बैल सांभाळून त्याच्या मागं पैरा बी करणं, माणसं बी जोडणे, हो सगळं नियोजन
नाही, बरोबर. हम्म.
सगळ्या गोष्टी,
तर गाडी गुलाला लागते ती.
बरोबर. माणसं जोडणं, माणसं जोडणं मित्रांनो बैलगाडा क्षेत्रामध्ये
हा
पण थोडंफार कुठ कुठंतरी नशीब पण लागतं.
माणसं जोडणं महत्वाचं,
हा
इथून पुढे जास्त कर होणार आहे की आता.
नशीब पण लागतं. बरोबर बरोबर.
हा
तर मित्रांनो, खरेदी इथून पुढे होणार आहे आणि विक्री पण होणार आहे.
हा.
नंबर तुम्हाला तुम्हाला देऊन देतो बरोबरचा.
इकडे रे.
कधीही काही अं, वाटलं तर तुम्ही संपर्क साधू शकता, जर तुम्हाला काही चांगला टॉपचा हत्यार लागत असेल.
तसंच आकाश भाऊ, या बैलगाडा क्षेत्रात आता आम्ही दोघं भाऊ तर कंटिन्यू बाहेर राहतो आणि आमचा व्यवसाय आपला बैलांचाच आहे.
हा, बरोबर. हा, हो हो.
पण घरच्या काही गोष्टी बैलाला सांभाळणं किंवा त्याला दान दोन वेळेस खाऊ घालणं, सगळ्या गोष्टी आमचा हा भुरा म्हणून आमचा भाऊ जे लहान तो करतो.
हा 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 हा. बरोबर बरोबर.
पुरेपूर बैलावर लक्ष त्याचं राहतं.
हा, बरोबर बरोबर.
म्हणजे सगळं त्याच्यावर आम्ही सोपवून देतो.
मना मनापासून जीव लावतो तो बैलांना.
मनापासून जीव लावतो.
दोन चार गाड्या.
हे बघा मित्रांनो, म्हणजे जेवढेही त्यांच्यापाशी इथं सगळे उभे आहेत, अं, सगळ्यांचं काही ना काही अं, मू- मूल्य इथं आहे, तुम्ही बघू शकतात.
लगेच.
तर ही छोटीशी मुलाखत ही तुमच्यापर्यंत अं, पोहोचवायची होती आणि हा जो सगळा प्रवास होता भुराभाऊ शिंदे यांचावाला, आतापर्यंत त्यांचे जेवढे बैल त्यांच्या दावणीला लागलेत हे तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अं, जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.